राज्यात पुन्हा जोरदार पाऊस बरसणार, राज्यातील काही भागात जोरदार पावसाचे होणार आगमन. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील काही भागात पुन्हा एकदा हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. तसेच जर पाहायला गेलं तर आपल्या अंदाजानुसार देखील पावसाचे वातावरण राज्यात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट पाहणार आहोत, कोणत्या ठिकाणी कशा प्रकारे पाऊस राहील, कुठे जोरदार राहील तर कुठे मध्यम स्वरूपात राहील, सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून प्रत्येक हवामानाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला आता पाहूयात सविस्तर अंदाज. तर पाहायला गेलं तर राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात राज्यात पावसाचा जोर हा आपल्याला प-, सर्वात आधी कोकण किनारपट्टीला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर हा पाऊस जे आहे ते आपल्याला पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाडा, पुन्हा नंतर जे आहे ते विदर्भात प-, परंतु सध्या पाहायला गेलं तर विदर्भात पाऊस येण्यासाठी थोडासा वेळ आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यातली त्यात पाहायला गेलं तर आता लवकरच पुढील काही दिवसामध्ये पावसाची सुरुवात आपल्याला पाहायला मिळू शकते. तो भाग म्हणजे कोकणाचा आहे. कोकणाच्या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच जर पाहायला गेलं तर हा जोर आपल्याला दोन तारखेला दोन जूनला जे आहे ते राज्यातील पंढरपूर, सोलापूर, इंदापूर, जतच्या भागात पाहायला मिळू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, छोटीशीच अपडेट आहे, जेणेकरून तुम्हाला इतर कोणतेही व्हिडिओ नंतर पाहायची गरज पडणार नाही. तसेच इंदापूरच्या भागात देखील पाऊस राहील. तसेच वडूज, विटा, कराड, सातारा याही ठिकाणी हलक्या स्वरूपात तुरळक भागात पावसाला सुरुवात दोन तारखेला होणार आहे. हा पावसाचा जोर दिवसेंदिवस वाढत जाण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला चांगलीच ढगाळ वातावरण होऊन आपल्याला जे आहे ते जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. त्यातली त्यात पाहायला गेलं तर इथे पाहू शकता कराड, विटा, जत, सांगली, कोल्हापूर, निपाणी, राजापूर मध्यम ते जोरदार पाऊस राहील. परंतु हा पाऊस जे आहे ते सार्वत्रिक नसणार आहे, जिथे पडेल तिथे जोरदार राहील. बारामती, जेजुरी, पुणे, दौंड, खेड, खोपोली तसेच शेतकरी मित्रांनो जुन्नरच्या भागापर्यंत पाऊस राहणार आहे. परंतु जुन्नर, खेड, खोपोली या ठिकाणी पावसाचा जोर काहीसा कमी राहू शकतो. तसेच जर पाहायला गेलं इकडे मराठवाड्याकडे तर बार्शी, पेठ, लातूर, तुळजापूर, सोलापूरच्या भागात उदगीर तसेच अहमदपूर, परळी, केज, बीड, माजलगाव, परभणी, नांदेड, जिंतूर, हिंगोलीचा भाग आहे, लोणार, जालना तसेच वाशिमच्या काही भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो हा जोर आपल्याला पुढील काही दिवसात वाढतच जाण्याची शक्यता आहे. जर आता आपण पाहायला गेलं तीन तारखेला उशिरा तर हे पावसाळी वातावरण जे आहे ते कोकणाकडून विदर्भाकडे जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु सर्वच विदर्भाच्या भागात पाऊस पडणार नाहीये, हेही शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. कधी पाऊस पडणार आहे ती अपडेट पाहायला मिळणार आहे. अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, अपडेट मिळत राहतात, हवामानाची प्रत्येक अपडेट असते. तसेच शेतकरी मित्रांनो तीन तारखेला रात्री हे पावसाचे वातावरण बीड, लातूर, धाराशिवच्या भागात, अकलूज, सोलापूर याही ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा पाऊस राहील. मात्र उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक असेल, इकडे अहिल्यादेवीनगरचा उत्तरेकडील भाग असेल, या ठिकाणी थोडासा जोर आपल्याला पहिल्यांदा कमी पाहायला मिळू शकतो. तसेच हे वातावरण चार तारखेला पाहू शकता, चार तारखेला काहीसा जोर आपल्याला वाढतानाच दिसून येत आहे.
जर त्यातली त्यात पाहायला गेलं तर हा पावसाचा जोर आपल्याला छत्रपती संभाजीनगरपर्यंत जाईल. पुणे, बीड, अकलूज, लातूर, नांदेडपर्यंत म्हणजे कोकणापासून नांदेडपर्यंत जे आहे ते पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये जालन्याचा देखील समावेश आपल्याला पाच तारखेला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, वातावरणात काय बदल झाला तर लवकरच अपडेट देखील देण्यात येणार आहे. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, सहा तारखेला पाहायला गेलं तर इथे पाहू शकता पावसाचा जोर अधिक वाढत आहे. पावसाचा धुमाकूळ आपल्याला राज्यात पाहायला मिळणार आहे. ती तारीख म्हणजे सहा जूनची तारीख आहे. या पावसाचे वातावरण पालघर ते लोणार, संभाजीनगर, मालेगाव, नाशिक, अहिल्यादेवीनगर, बीड, पुणे, सातारा, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली तसेच इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, दापोलीचा भाग असेल. तसेच शेतकरी मित्रांनो, इकडे पाहायला गेलं जळगावच्या भागापर्यंतही वातावरण मजल मार मारणार आहे. अशा प्रकारची स्थिती आपल्याला राज्यात दिसून येत आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. काय बदल झाला तर लवकरच अपडेट देऊ. धन्यवाद.